नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही रात्री पुण्याहून भडगावला म्हणजे माझ्या माहेरी जाणार आहोत आणि त्याचं खास कारण असं आहे की सगळ्या फॅमिलीचं गेट टुगेदर ठेवलं आहे, तेही आमच्या शेतात फार्ममध्ये. त्याच्यामुळे खूप मजा येणार आहे. तर आपण भेटूया आता डायरेक्ट शेतात.
उद्याच्या कार्यक्रमाची तयारी.
नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहे आपल्या शेतात आणि उद्याची सगळी तयारी चालली आहे इथे. आम्ही काही जण पुढे आलो आहे, चूल मांडून ठेवायचे, उद्यासाठी काही प्रिपरेशन करायची आहे म्हणून आलो आहे. चूल मांडण्यासाठी काही घरी सिमेंटचे दगड बनवून ठेवलेले होते, तेही आता घेऊन आलो आणि आता ती सगळी उद्याची प्रिपरेशन आपण करतोय ती बघूया. आपल्या शेतात नारळ, पपई, आंबे अशी झाडं आहेत आणि मध्ये मध्ये आंतरपीक म्हणून तूरही लावली होती, तिची आताच कापणी झाली आणि ती कापून अशी ठेवली आहे. प्रत्येक झाडावर ती कापून अशी ठेवण्यात येते.
मध
तो काही जिल्हा या जिल्हा बी म्हणले काय
तसे प्लेट काढायचे आणि लगेच तिथे मध.
तुम्ही आता सांगा कसं काय काय घ्यायचं.
हा बोरशा आंबा आहे आणि याला खूप फुलं आलंय.
असं खोल जागा मध्ये पूर्णच पडावे बरं खाली खाली.
चुलन काम तुम्ही करा. ताई, चुलन काम
पावडी पहिले
असेच पंक्ती बसा.
एक लाईन आठी, एक लाईन आठी, एक आठी, मग चार बट बरोबर आठी.
ही ना मधलं करा ना, असं असं उतरतंय ना. अरे का
हा उचला.
दुसरा चुला व्हायचा डायरेक्ट म्हणजे
थोडासा स्वयंपाक नाही आपलं जास्त पण बिंड
काल पडी.
फक्त बट्टीच नसे चाय ना चुई ना तो मोठा चुला लिहिली होती.
बट्टी आता इकडे शेत बाई.
माय तू न काढी शेत बहीण तुन कर काय म्हणते रोज तुन कर.
हा त्याला उलटा फिरव ना. थांब थांब. हा बस जाय उंच.
नऊ नऊ दगडे मांडाल, नऊ जण म्हणतो शूटिंग करा.
मा काढ.
चुल्याची मांडणी करून झाल्यावर जवळच असलेल्या काकांच्या शेतावर आम्ही जायला निघालो. संध्याकाळचं छान ऊन पसरलं होतं. इकडे तीन काकांचं शेत आहे. दोन काकांनी मक्याची पेरणी केली आहे आणि एका काकांच्या शेतात ज्वारी आहे.
भारी कोथिंबीर आहे.
कितली भारी कोथंबीर शी देख.
आमचा परिवार तसा खूप मोठा आहे. म्हणजे माझ्या आजीला सहा मुलं आणि तीन मुली. त्या सगळ्यांची मुलं, सुना, मुली, जावई हे सगळं उद्या जमणार. आम्ही इथे मध्ये मध्ये ज्या भाषेत बोलतोय ती आमची खानदेशी Ahirani भाषा. या सगळ्या जावाजावांकडे बघूनही खूप आनंद होतोय. शेतीत एक वेगळीच जादू असते. शेतात पाय ठेवल्याबरोबर मातीचा सुगंध मन भरून टाकतो. हिरव्या शेतांमध्ये मोकळ्या हवेत फिरताना एक वेगळीच शांतता जाणवते. पक्ष्यांचा किलबिलाट, वाऱ्यावर हलणारी पिकं आणि सूर्य मावळताना संथ गतीने बदलणारे रंग, हे सगळं अनुभवताना वाटतं खरं सुख तर इथंच आहे. शेती म्हणजे फक्त मेहनत नाही, तर जगण्याची एक कला आहे. मातीशी जोडलेली माणसं कष्ट करतात, पण त्याचबरोबर निसर्गाशीही नातं जपतात. इथे वेळही जरा हळू चालतो आणि मन अगदी मोकळं होतं. शहराच्या गर्दीतून बाहेर पडून शेतात आलो की मग जाणवतं, आयुष्याची खरी गोडी तर याच मातीच्या स्पर्शात आहे.
कच्ची आहेत पण.
कच्चे आहेत ते, अजून पिकणार नाही ते, अजून एवढं होईल ते असं मोठं.
त्यानंतर उद्या सगळ्यांच्या जेवणासाठी केळीची पानं कापून आणली होती. ती गाडीत ठेवून आम्ही गावी निघालो. हे आमचं गाव आमडदे. इथे माझे काका राहतात.
आता या जरा. अरे कवड्या कर.
हुरडा आहे का?
मग शेतातून तोडून आणलेल्या गव्हाच्या कोवळ्या उंब्या भाजायला सुरुवात झाली आणि मग काय, हुरडा पार्टी. याची चव खरंच खूप उत्तम होती. तर आता उद्या डायरेक्ट कार्यक्रमालाच भेटूया. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की काय आवडलं तेही कमेंट करून सांगा. Bye bye.